नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यावर 20 गाय उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये 4 गाय आहेत, तुम्ही बघू शकता. 6 दात गाई आहे दुसऱ्या वेताला. तिची 27-28 लिटरची कॅपॅसिटी. ही दुसऱ्याच वेताला आहे 6 दात. ही पण दुसऱ्या वेताला आहे 6 दात. तिची 30 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. ही पण दुसऱ्यांदाची 6 दात, तिची 25 लिटरची कॅपॅसिटी. ही तिसऱ्या वेताला आहे, तिची 32 लिटरची कॅपॅसिटी. तर आपण ही दुधाच्या सडाच्या अंगाच्या बोलीत देऊ शकतो. समोर समोर येऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. इकडचा बी माल दाखवा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सगळ्या 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटरच्या आहेत दुधाच्या सडाच्या अंगाच्या बोलीत. तर आपल्या गोठ्यावर जवळजवळ 20 ते 25 गाई उपलब्ध आहे आता सध्या. ही पहिल्या वेतालाची, ही दुसऱ्या वेताला आहे. हिला 12-15 दिवस बाकी, हिला 12 ते 13 दिवस बाकी. बघू शकता तुम्ही. ही सगळ्यात मोठी, ही 35 लिटरची, बघू शकता तुम्ही. जय श्रीराम.